नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत जाळीदार डोसे कसे बनवायचे. डाळ न वापरता किंवा तांदूळ न वापरता, रवा किंवा पोहे न वापरता आज आपण फक्त पंधरा मिनिटांमध्ये झटपट असे डोसे तयार करणार आहोत आणि त्यासोबत झटपट चटणी देखील. तर कशी बनवायची, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला दोन टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत आणि एक कांदा चिरून घ्यायचा आहे. आता आपल्याला एका पॅनमध्ये हे टोमॅटो या पद्धतीने ठेवायचे आहेत. यानंतर यामध्ये एक छोटा चिरून घेतलेला कांदा, त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. इथे मी यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे घातल्यानंतर एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर यामध्ये आपण एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर इथे आपण देठासहित यामध्ये घालायची आहे. आता यानंतर यामध्ये आपण एक चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडेसे चवीपुरते मीठ यामध्ये आपण घालणार आहोत. आता आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचं आहे. आता इथे हे छान असे भाजून झालेलं आहे. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्यानंतर इथे आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपण एक चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घालून घेतलेली आहे. तुम्ही ते हिरवी मिरची देखील वापरू शकता आणि आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही अगदी झटपट अशी इथे ही चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
इथे आपली ही मस्त अशी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. आपण ही चटणी आता एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपण आता डोसा तयार करण्यासाठी घेणार आहोत. तर इथे आपल्याला एक कच्चा बटाटा घ्यायचा आहे. बटाट्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि हा बटाटा आपल्याला या पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा चिरून घेतलेला बटाटा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. इथे मी हा चिरून घेतलेला बटाटा या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे एका बाउलमध्ये आपल्याला एक वाटी तांदळाचे पीठ घ्यायचं आहे. यानंतर एक चार चमचे बेसन पीठ इथे आपल्याला घालायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने चार चमचे बेसन पीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. चवीपुरते मीठ आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये फ्रेश दही आपल्याला इथे घालायचं आहे. एक तीन चमचे फ्रेश दही इथे आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता दही घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर या पद्धतीचे हे थोडेसे घट्ट बॅटर इथे तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला आपण जी बटाट्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपण हे मिश्रण एकसारखे तयार करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे बॅटर इथे तयार झालेलं आहे. ज्याप्रमाणे आपण डोशाचे पीठ तयार करतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
आता झाकण ठेवून आपल्याला हे दहा मिनिटांसाठी पीठ असेच ठेवून द्यायचं आहे. एक दहा मिनिटांनंतर आता इथे आपल्याला यामध्ये अगदी किंचितसा सोडा घालून घ्यायचा आहे आणि यावरती आपण थोडेसे पाणी घालून घेणार आहोत. पाणी घातल्यानंतर इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण लगेचच डोसे तयार करायला घेऊयात. इथे आपला हा तवा छान असा गरम झालेला आहे. यावरती आपण थोडेसे तेल लावून घेणार आहोत. यानंतर आपल्याला हा तवा टिश्यू पेपरने या पद्धतीने क्लीन करून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला एक ते दीड चमचा बॅटर या पद्धतीने घालून घ्यायचा आहे. आता इथे दोन मिनिटांनंतर इथे आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा एकदा दोन मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता यानंतर यावरती आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आता इथे मी यावरती थोडेसे तेल लावून घेतलेलं आहे. आता यानंतर इथे आपण हा डोसा काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच हे जाळीदार डोसे करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा डोसे इथे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.